नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहुयात परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या काही राजकीय घडामोडी. भूमचे माजी नगराध्यक्ष विजयसिंह थोरात कार्यकर्त्यांच्या भेटीला परंड्यात दाखल. आघाडी धर्म पाळून महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांना विजयी करणार, विजयसिंह थोरात यांचा संकल्प. भूम शहरातून मोटे यांना आघाडी मिळेल, थोरात यांचा विश्वास. थोरात यांनी परंडा येथे कार्यकर्त्यांच्या घेतल्या भेटी. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राहुल मोटे यांच्या विरोधात असलेले थोरात व वाशीचे चेडे राहुल मोटे यांच्या बाजूने.
माझा कार्यकर्ता सर, माझी एक क्लीन भूमिका आहे. मी कधीही कुठल्या भानगडीत, लफड्यात, कुटाण्यात, देवानी घेवाणीमध्ये नसतो आणि माझा जो कार्यकर्ता आहे तो सुद्धा क्लीन आहे. कसली न अपेक्षा करता निस्वार्थपणे माझ्या मागं आजपर्यंत कसा काय टिकला हे मला सुद्धा नवल वाटतंय कधी कधी. परंतु ते लोक सुद्धा निस्वार्थपणे राहुल मोटेंचं काम करतील.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक.
आता पाहुयात बातमी विस्ताराने. आघाडीचा धर्म पाळून महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांना विजयी करण्यासाठी परंडा तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या आहेत, असे भूमचे माजी नगराध्यक्ष विजयसिंह थोरात यांनी पूज्यनगरी न्यूजशी बोलताना सांगितले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहुल मोटे यांच्या विरोधात असलेले भूमचे माजी नगराध्यक्ष विजयसिंह थोरात व वाशीचे प्रशांत चेडे हे दोन्ही या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. भूम व वाशी तालुक्यातील या दोन नेत्यांमुळे राहुल मोटे यांना बळकटी मिळाली असल्याचे म्हटले जात आहे. शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी विजयसिंह थोरात यांनी परंडा तालुक्यातील कार्यकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, ॲडव्होकेट सुभाष वेताळ, नशीर शहा बर्फीवाले, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष श्रीहरी नाईकवाडी, नंदू शिंदे, घनश्याम शिंदे, काँग्रेसचे रमेश परदेशी, उमेश पाटील, कालिदास खैरे, नाना मोरे, मनोज काळे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
तर ते आज तुम्ही एक वेगळं दिशाकडे आलेला की राहुल मोटे यांना तुम्ही पाठिंबा दिला म्हणून असं अ, समजलेलं आहे. तर नेमकं ह्याचं कारण काय आहे?
मुळात मी पहिला काँग्रेसचा माणूस होतो. त्यानंतर गेल्या पंचवार्षिकच्या इलेक्शनच्या अगोदर आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला असताना शिवसेनेमध्ये असताना पुन्हा शिवसेनेत दोन गट झाले. एकनाथ शिंदेच्या गटाबरोबर काही लोक निवडून गेले, त्यातमध्ये आपले आमदार साहेब सुद्धा गेले. परंतु आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आम्ही खासदारकीच्या अगोदरपासून मी काही पक्ष बदललेला नव्हता आणि त्यामुळे त्याच पक्षात राहिलो होतो. आणि आता पक्षाचा आदेश असा आहे की आघाडीकरचं काम करायचं, त्या अनुषंगाने जरी माझे आणि राहुल भाई यांचे जरी काय राजकीय मतभेद पूर्वीपासून जे चालत आलेले असले तरी आज ज्यावेळेस गरज असती पक्षाला त्यावेळेस तिन्ही पक्षांना एकामेकाला साथ देऊन आपले दिलेले उमेदवार निवडून आणण्यामध्ये अं, महत्वाचं आहे ते. आणि त्यामुळे आम्ही एक पक्षधर्म पाळण्यासाठी आघाडी बरोबर आहे, त्यांचं काम पण करायला लागलोय आणि त्या पक्षाच्या निमित्तानंच आज परांड्यामध्ये आपल्याला भेटीला आलेलो आहे सगळ्यांच्या.
अ, कसं आहे मतदारसंघामध्ये अ, राहुल भैयासाठी बरेचसे लोक पाठिंबा देत आहेत, काय वातावरण आणि काय वाटतं तुम्हाला?
नाही, तसं आपण खासदारकीच्या इलेक्शनचा जर अभ्यास केला आणि ती लीड बघितली, ती लीड समजा जरी ह्या ह्याच्यात नसली सर तरी सुद्धा वातावरण फार चांगलं आहे तिन्ही तालुक्यामध्ये. आता माझं भूम, वाशी, परांड्याकडे, आता समजा परांड्याकडे आलो, आमच्या दोन्ही तालुक्यामध्ये ते वातावरण फार निर्मळ आणि चांगलं आहे. आणि इथे सुद्धा आता आज त्यासाठीच आलेलो आहे, कारण एक आमदारकी मी पण लढवलेली आहेत, माझे कार्यकर्ते आहेत, अजून त्यांच्या संपर्कात मी अजूनपर्यंत आहे. म्हणून मला सगळ्यांचं मत घेऊन त्यांना विनंती करून आपलं परत एक चक्कर होऊन जाते सर.
भूम शहरात कसं राहील?
भूम शहरात आम्ही सदैव आमच्या बरोबर आहे त्यालाच लीड मिळत असते, आम्ही लीड देणार त्यांना
म्हणजे भूम शहरामधून तुम्ही लीड देणार हे
एकशे दहा टक्के देणार.
काय वाटतं? राहुल मोटे या मतदारसंघामध्ये अ, परत जर दुसऱ्यांदा जर निवडून आले तर त्यांच्यावर काही जबाबदारी ती यशस्वीपणे पार पाडतील का?
आता जे आमचं त्यांचं बोलणं झालंय ती सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांना, मग लहान मोठा कोणी असो, सगळ्यांना एकत्र घेऊन विश्वासात घेऊन पुढील हालचाल करणे. आणि आता बोलले त्यांना आता म्हणजे मध्ये आता एक चांगला ठेस लागलेली आहे आणि यंग आहे, त्यामुळे यंग एज मध्ये जरा समजदारपणा पण असतो माणसामध्ये आणि त्यांचा अनुभव पंधरा वर्षाचा आहे आमदार म्हणून, त्यामुळे निश्चित त्यांना बदल ते त्यांच्या स्वभावामध्ये वागणुकीमध्ये बदल निश्चित करणार, त्याच्यामुळे काही शंका नाही त्याच्यामध्ये.
विकास म्हणजे नेमका महत्वाचा मुद्दा कोणता आहे आणि ते आधी झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
विकास आधी झाला जर म्हणलं तर साधारण पंच्याण्णव पासून ज्ञानेश्वर पाटील आमदार होते तेव्हापासून पाणी प्रश्न महत्वाचा आहे सर. उजनीचे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणणे आणि त्याचं काम पण आता प्रगतीपथावर आहे असं ऐकण्यात आहे. ते प्राधान्यानं ते काम त्यांनी अगोदर हाती घेऊन पार पाडावं. रस्त्याचे दळणवळण आता कसं आहे, आता सगळं सॅटेलाइटची दुनिया झालेली आहे आता, त्याच्यामुळं दळणावळणासाठी रस्ते महत्वाचे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत, त्या पद्धतीने हाती घेऊन हाताळावे एवढी अपेक्षा मतदारांची राहणार आहे. प्रथम प्राधान्य देण्यासाठी त्यांच्याकडे बहुतेक असं.
तुम्हाला जे मानणारे कार्यकर्ते असतील किंवा तुमचे सहकारी असतील त्यांना काय आव्हान असेल तुमचं?
माझा कार्यकर्ता सर, माझी एक क्लीन भूमिका आहे. मी कधीही कुठल्या भानगडीत, लफड्यात, कुटाण्यात, देवानी घेवाणीमध्ये नसतो आणि माझा जो कार्यकर्ता आहे तो सुद्धा क्लीन आहे. कसली न अपेक्षा करता निस्वार्थपणे माझ्या मागं आजपर्यंत कसा काय टिकला हे मला सुद्धा नवल वाटतंय कधी कधी, परंतु ते लोक सुद्धा निस्वार्थपणे राहुल मोटेंचं काम करतील. त्यासाठीच ते मेसेज देण्यासाठीच मी आज परांड्यामध्ये आलेलो आहे. भेटत भेटत.